निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे SK hairstyle and wig centre, Sangamner. Sakur येथील लळईच्या घाटात जळालेल्या अवस्थेत सापडलेल्या मृतदेहाची अखेर ओळख पटलेली आहे. अनैतिक संबंधाच्या कारणाहून शेजारील व्यक्ती आणि जावयाने सासऱ्याचं जाळून जाळून मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मैताचे एका जवळच्या महिलेशी संबंध असल्याची शंका होती. त्यामुळे त्याला एका लग्नातील वरातीला बोलावून दोघांनी गोरक्ष दशरथ बर्डे, वयवर्ष 48, राहणार लोहार कासार, तालुका संगमनेर यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. ही घटना 16 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजण्यापूर्वी घडलेली होती. या प्रकरणी आता दिनेश शिवाजी पवार, राहणार वडगाव कांदळी, तालुका जुन्नर व विलास लक्ष्मण पवार, राहणार माळवाडी साकूर, तालुका संगमनेर अशा दोघा जणांना अटक करण्यात आली आहे. तर यात एका महिलेस देखील आरोपी करण्यात आलेला आहे. आरोपी यांनी मयत गोरख बर्डे याला दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी एका लग्नाला बोलावलं होतं. पाहुण्यांचं लग्न असल्याकारणानं बर्डे आणि त्याचा जीव जडलेली व्यक्ती देखील तेथे आलेली होती. दुपारी लग्न लागले तेव्हा त्यांच्यात वारंवार चर्चा होणं, एकमेकांकडे पाहणं या सर्व घडामोडींवर आरोपींचं बारीक लक्ष होतं. त्यामुळे त्यांनी बर्डे यास समजून देखील सांगितलं, मात्र तो काही सुधरून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. लग्न आटोपल्यानंतर रात्री वरात देखील झाली. त्यामुळे बर्डे हा वरातीला देखील गेला होता. सगळ्यांच्या नजरा चुकवून रात्री काहीतरी डाव साधण्याच्या हेतूने तो गेला. मात्र तोच दिवस त्याचा शेवटचा असेल हे त्याला देखील वाटलं नसेल. दरम्यान रात्री वरात सुरू झाली. काही लोक मद्यपी होऊन झिंगाट झाले आणि सैराट चित्रपटाप्रमाणे सर्व नाचण्यात दंग असताना बर्डे आणि त्याची प्रेयसी बाजूला गेले. मात्र या देखील हालचालींवर आरोपींची नजर होती. हे दोघे बाजूला गेले आणि त्यांची चर्चा सुरू असतानाच दोघांनी अचानक तेथे एंट्री केली. त्यानंतर बर्डे यास बेदम मारहाण करून त्याला कायमचं संपवण्याचा कट त्यावेळी आखण्यात आला. बर्डे यास मारहाण करून धारदार शस्त्राने त्याच्या गळ्यावर वार केले. त्यानंतर त्याचा गळा आवळून ठार मारून हा सर्व प्रकार एका अंधाऱ्या रात्रीत सुरू असताना दोन व्यक्ती आणि एक महिला भेदरून गेले होते. दरम्यान मारून टाकलेल्या व्यक्तीचं करायचं काय, त्याची विल्हेवाट लावायची कशी, तेव्हा त्यांनी एक युक्ती वापरली. जर ज्वलनशील पदार्थाने याचा चेहरा जाळून टाकला तर ही व्यक्ती कोण आहे हे लक्षात येणार नाही. त्यामुळे त्यांनी तोच उपक्रम राबवण्याचं ठरवलं. मयत बर्डे याला उचलून त्यांनी रणखांब येथील जांभूळवाडी शिवारात लढाईच्या घाटात फॉरेस्टच्या हद्दीत आणलं. त्याच्या अंगावर, तोंडावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटून दिलं. त्यानंतर मैताचा चेहरा, छाती पूर्णपणे जळली होती. आता आपलं काम फत्ते झालं असं समजून आरोपी हे घटनास्थळावरून निघून गेले. दुसऱ्या दिवशी जरी काही घडलंच नाही असं या पाहुण्यांमध्ये मिसळून हे लोक वागत होते. दरम्यान 16 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास या फॉरेस्ट परिसरात एक जनावरे वळणाऱ्या व्यक्ती शेळ्या घेऊन गेला होता. तेव्हा त्याने हा मृतदेह पाहिला आणि त्याने तात्काळ पोलीस पाटील यांना फोन केला. त्यानंतर काही वेळानंतर गावकरी घटनास्थळी हजर झाले आणि याबाबत घारगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्यासह त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती आणि पंचनामा करून तपास सुरू केला. 2 दिवसानंतर मैताची ओळख पटली आणि त्यानंतर आरोपी कोण, त्यांनी ही हत्या का केली, पुरावे कसे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, हत्या करण्याचे कारण काय, असा सर्व उलगडा केलेला आहे. अतिशय अवघड असा तपास घारगाव पोलिसांनी करून या खुनाची उकल केलेली आहे. आता यात दिनेश शिवाजी पवार व विलास लक्ष्मण पवार अशा दोघांना अटक करण्यात आले आहे. एक महिला आरोपी अद्याप पसार आहे. या गुन्ह्याची उकल केल्याने घारगाव पोलिसांचं कौतुक होत आहे. Rajsatta News bureau, Sakur.